नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिजन क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते.
आपण पाहतोय इयत्ता दुसरीचं ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा यामधील प्रश्नसंच. यामधील आपण दोन हजार नऊपासून दोन हजार अठरापर्यंतचे प्रश्नसंच आहेत, त्यामधील गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण पाहत आहोत. आज आपण या प्रश्नपत्रिकेतील शेवटचा प्रश्नसंच किंवा शेवटची प्रश्नपत्रिका म्हणून आपण दोन हजार अठराची जी आहे त्यामधील गणित या विषयाचे स्पष्टीकरण आज आपण पाहणार आहोत. चला तर बघू पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे बघा, तुमचे उत्तर काय असेल जर दोन अंकी लहानात लहान संख्या तीन अंकी लहानात लहान संख्येतून वजा केली तर? म्हणजे काय करायचं आपल्याला, लहानात लहान तीन अंकी संख्या सॉरी दोन अंकी संख्या लहानात लहान काय येते आपली दहा येते. तीन अंकी लहानात लहान संख्येतून वजा करायचे. तीन अंकी लहानात लहान संख्या म्हणजे शंभर आली आपली. त्या शंभरमधून आपल्याला वजा करायचं आहे. शून्यमधून शून्य केले शून्य राहिले, शून्यमधून एक केले राहिले नऊ, म्हणजे याला आपण दहा समजलं, हातच्या आला शून्य, म्हणजे उत्तर आपलं नव्वद आलं. ऑप्शन क्रमांक पहिला हे बरोबर आहे बघा. दुसरा आहे चार हजार सात ही संख्या कशी लिहाल म्हटले. चार हजार म्हटले म्हणजे चार अंकी संख्या, इथं तीन संख्या दिसतात बघा, ही पाच आहे. चार हजार सात इथं दुसरा ऑप्शन दिसतोय, चार हजार सत्तर आहे ही, चार हजार सातशे ही आहे, म्हणजे दुसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे चार हजार सात, हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तिसरा बघा, एका बाटलीची क्षमता साडेतीन लिटर आहे तर त्या बाटलीची क्षमता किती मिलीलिटर आहे म्हटले. साडेतीन लिटर म्हणजे पहिला किती किती काढू, साडेतीन असं शाब्दिक दिले, साडेतीन लिटर म्हटले, याचा आपण कसं काढणार, साडेतीन म्हणजे तीन आणि अर्धा, लिहिताना आपण कसं म्हणणार तीन आणि अर्धा लिटर. आता तीन आणि अर्धा लिटरचं काय येतं, तीन लिटर म्हणजे तीन हजार आणि अर्धा लिटर म्हणजे लिटरचा अर्धा भाग हा पाचशे असतो, म्हणजे एकूण आपलं किती झालं तीन हजार पाचशे मिलीलिटर झालं, तीन हजार पाचशे मिलीलिटर असं काढलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आता तीन हजार पाचशे आपल्याला ऑप्शन बघू, तीन पॉईंट पाच लिटर, आपल्याला उत्तर कशात विचारले आहे मिलीलिटरमध्ये, मग लिटर हा ऑप्शन आपला बरोबर असणार नाही. दुसरा आहे तीन पूर्णांक एक छेद दोन लिटर, हा पण नाही असणार आहे. तीनशे पन्नास मिली, तीनशे पन्नास नुसतं नसणार आहे. तीन हजार पाचशे मिली, जे आपण उत्तर इथं काढलेलं आहे बघा तीन हजार पाचशे मिली, म्हणजे चौथा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. चौथा बघा प्रश्न, चारशे या संख्येच्या लगतची अगोदर असणारी व लगतची नंतर असणारी या संख्येची बेरीज. तर या असा प्रश्न मी तुम्हाला एक सांगितलं आहे की मागची आणि पुढची संख्या जर तुम्हाला एक एक एखाद्या वेळेस काढता आली नाही तर तेव्हा काय करायचं, पुढची काढताना प्लस वन करायचं, मागची काढताना मायनस वजा करायचं किंवा एक वजा करायचं. आता आपण काय सांगितलं आहे, लगतची अगोदर आणि नंतरची, चारशेच्या अगोदरची संख्या काय येणार तीनशे नव्याण्णव येणार आणि त्यांचं काय करायचं आहे बेरीज करायची आपल्याला, आणि नंतरची चारशे एक येणार, चारशे नंतरची चारशे एक, यांची बेरीज करू आपण. नऊ आणि दहाच्या एक, परत नऊ आणि दहाच्या एक, चार तीन सात आठ, म्हणजे आठशे उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा आहे बघा.
पाचवा बघा, पन्नास पैशाची किती नाणी घेतली म्हणजे रक्कम आठ रुपये होईल म्हटले. आता अशा प्रश्नामध्ये काय करायचं आपण, आठ रुपये होईल म्हटले, पहिला आठ रुपयेचं काढून घेऊ. आठ रुपये बरोबर काय असतं आपलं, आठशे पैसे असतात, आठशे पैसे असतात. मग ह्या आठशे पैशाला आपल्याला काय करायचं, पन्नासनं भागून बघायचं. ह्या पन्नासनं भागल्यानंतर आपल्याला ह्या पन्नास पैशाची किती नाणी लागणार हे आठ रुपये होण्यासाठी ते समजणार. तर पाचमधून ही शून्य गेली, ही शून्य गेली, पाच एके पाच, परत पाच एके पाच, इथं राहिले तीन, पाच सक्क तीस, म्हणजे सोळा नाणे आपल्याला एकूण लागणार आहेत आठ रुपये होण्यासाठी. ऑप्शन बघा कुठं आहे, चौथा ऑप्शन आहे. सहावा बघा, सोबतच्या आकृतीमध्ये किती चौरस आहेत म्हटले. आता आकृती कशी आहे बघा, या अशा आकृतीमध्ये आपण चौरस पहिला मोजून घेऊ. फक्त चौरस विचारलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हा आठ हे सरळ झाले, परत हा इथून नऊ झाला, परत ह्या रेषेपासून इथं हा दहा झाला आणि इथून हा असे अकरा झाले. सब समजते का बघा, हे वरचे चार आणि खालचे चार आठ झाले. इथून आणि इथून आपण नावं दिली दिली की लगेच समजेल तुम्हाला. इथून आणि इथून हा एक चौरस, आठ हा नऊ झाला आणि हा मधला एक दहा आणि हा इकडच्या साईडचा हा एक अकरा, म्हणजे एकूण अकरा आपला ऑप्शन दुसरा आहे बघा, तो आपला बरोबर असणार आहे. सातवा बघा प्रश्न, दोन हजार अठरा या वर्षामध्ये फेब्रुवारी, एप्रिल आणि ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये एकूण किती दिवस येतात म्हणले. तर दोन हजार अठरा हे वर्ष कसं आहे बघायचं, कारण का फेब्रुवारी महिन्यात आपला एखादा दिवस वाढतो किंवा कमी होतो. दोन हजार अठरा आपलं लीप वर्ष आहे का बघायचं. कसं बघतो आपण, दोन हजार अठराला चारने भागून बघतो, चार एके चार, चार पंचे वीस, परत इथं शून्य राहिले म्हणजे इथे शू एकला भाग जात नाही म्हणून शून्य देतो. चार त्रिकम बारा, चार चौक सोळा, चार चौक सोळा केल्यानंतर दोन बाकी उरतं, दोन बाकी उरतं म्हणजे याला निशेष भाग जात नाही म्हणून दोन हजार अठरा हे काही लीप वर्ष नाही आहे. मग फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असणार आपले, फेब्रुवारी महिन्यातले अठ्ठावीस दिवस असणार. परत एप्रिल आणि ऑक्टोंबरचे काढायचे आहेत. एप्रिल महिन्यात किती दिवस, तीस, आणि ऑक्टोंबर महिन्याचे एकतीस दिवस. आता हे सर्वांचे आपल्याला बेरीज करायचे आहे, आठ आणि एक नऊ, तीन तीन सहा आणि दोन आठ, एकोणनव्वद आपलं उत्तर आले बघा, एकोणनव्वद दिवस आपलं दुसरं ऑप्शन असणार आहे. आठवा बघा प्रश्न, जर नऊ पाच आणि दोन या अंकाच्या स्थानिक किमती नऊ पाच हजार आणि दोनशे असतील तर ती संख्या कोणती? असं गणित कसं सोडवतो आपण, एकक, दशक, शतक. आता इथं मला हजार कावल काल लिहिणार आहे मी, कारण इथं पाच हजार दिले म्हणून आपण इथं हजार लिहिणार आहे. आता याच्यानुसार आपण किमती मांडू. याच्यात बघा पहिली नऊ आहे म्हणजे ती एकक स्थानी असणार आहे, पाच हजार म्हटले म्हणून पाच हे मी हजार स्थानी लिहिणार. परत दोनशे म्हणजे शतक स्थानची किंमत दिलेली आहे दोन. आता इथली दशक स्थानाची आपल्याला किंमत दिलेली नाही, किंमत दिलेली नाही म्हणजे इथं आपलं काय असणार आहे, शून्य असणार आहे. म्हणून संख्या काय तयार होणार आपली, पाच हजार दोनशे नऊ होणार. बघा उत्तर कुठे आहे, तिसरा ऑप्शन आहे पाच हजार दोनशे नऊ. नवा बघा प्रश्न, एका बागेत सहाशे वीस गुलाबाचे फुले आहेत, नवीन तीनशे एकोणपन्नास फुले फुलली तर बागेत एकूण किती गुलाबाचे फुले फुलली आहेत असं म्हटले. बेरीज करायचे एकूण विचारले म्हटल्यावर सहाशे वीस अधिक तीनशे एकोणपन्नास यांची बेरीज करू आपण, सहा नऊ नऊशे एकोणसत्तर उत्तर आले बघा. पहिलाच ऑप्शन आपला बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघू आपण, चौदावा बघा, गुण्य चौदा आणि गुणक सात असेल तर गुणाकार किती येईल म्हटले. आता गुण्य आणि गुण गुणक दिलेले आहे, चौदा सत्ती करायचं आपल्याला, चौदा सत्ते करून बघू आपण गुणाकार. चौदा गुणुले सात, सात चौक अठ्ठावीस, सातच्या दोन, सात एके सात आणि दोन नऊ म्हणजे अठ्ठ्याण्णव. चौदा साठी अठ्ठ्याण्णव आपलं उत्तर येणार आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, चारशे त्र्याऐंशी या संख्येतून कोणती संख्या वजा केली तर तुमचे उत्तर एकशे बावन्न येईल म्हटले. काय करायचं, खालचे ऑप्शन वजा करून बघायचे आपण. चारशे त्र्याऐंशीमधून पहिला काय पहिला ऑप्शन काय आहे बघू आपण. चारशे त्र्याऐंशी त्र्याऐंशीमधून तीनशे एकतीस पहिला ऑप्शन आहे, तो वजा करून बघू. तीनमधून एक गेले राहिले दोन, आठमधून तीन गेले राहिले पाच, परत चारमधून तीन गेले राहिले एक. एकशे बावन्न आपल्या पहिल्या ऑप्शनमध्येच उत्तर आलेलं आहे तीनशे एकतीस, म्हणजे चारशे त्र्याऐंशीमधून तीनशे एकतीस वजा केले तर आपले एकशे बावन्न उत्तर हे येणार आहे. बारावा बघा प्रश्न, एकोणतीस छेद सदतीस हे शब्दात कसे लिहाल, म्हणजे अंश आणि छेद हे कसे, याचे योग्य वाचन कसे करायचे. आपला शॉर्ट व्हिडिओ आहे बघा आपल्या चॅनेलवर, तो तुम्ही बघू शकता. तर बघू पहिला ऑप्शन काय आहे, एकोणतीस भागिले सदतीस असं आपण याला म्हणू शकत नाही, एकोणतीस गुणुले सदतीस नाही, सदतीस अंश एकोणतीस छेद आपला अंश एकोणतीस आहे हे पण चुकीचं आहे, एकोणतीस अंश छेद सदतीस हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे चौथा. तेरा बघा, एकशे एकोणनव्वद अधिक दोनशे पंच्याहत्तर बेरीज करायची आहे, एकशे एकोणनव्वद अधिक किती म्हटले दोनशे पंच्याहत्तर यांची बेरीज करू, नऊ पाच चौदा, हच्चा एक, आठ सात पंधरा, सोळा, हच्चा एक हे चार, चारशे चौसष्ट उत्तर आले बघा, दुसरा ऑप्शन आहे. चौदावा प्रश्न आहे, साडेचार तास म्हणजे किती मिनिट. आता मग वरती हे गणित सोडवलं या पद्धतीनेच आपण सोडवणार आहोत. साडेचार आपल्याला इथून मागे मिनिटाचे प्रश्न पडत होते, आता आपल्याला तासावरचे पडतात बघा. आपल्याला काय काढायला सांगितले, मिनिट काढायला सांगितले. आपण कसं काढणार, साडेचार म्हणजे काय, चार आणि अर्धा तास होणार, चार आणि अर्धा तास हे लिहायला कधी विसरायचं नाही. या स्टेपनुसार तुम्ही जर गणित सोडवलं तर नक्कीच तुमचं बरोबर येणार. तर चार तासाचे किती होतात? एक तास बरोबर साठ मिनिट असतं. मग चार तास बरोबर, आता एक तास बरोबर साठ मिनिट, मी इथं साठ मिनिट लिहिले. चार तासाचं काढाय आपण काय करणार? गुणुले चार करणार. चार शून्य शून्य चार सक्क चोवीस. हे आपले काय झाले? चार तासाचे मिनटं आलेत. अजून आपल्याला अर्धा तासाची काढावी लागणार. अर्धा तास म्हणजे किती असतं? एक तास बरोबर किती असतं? साठ मिनिट. मग अर्ध्या तासाची काढायला आपण त्याची निंपण करतो, म्हणजेच तीस मिनिट ही आपल्याला प्लस करायचे असतात. दोनशे चाळीस अधिक तीस मिनिट ही मी अर्ध्या तासाची धरलेली आहेत बघा, ही तीस मिनिट. मी यांची बेरीज केल्यानंतर आपलं दोनशे सत्तर मिनिट येतात. मग दोनशे सत्तर मिनिट आहे का बघू. दोनशे सत्तर आहे बघा, चौथा ऑप्शन दोनशे सत्तर मिनिट हे बरोबर असणार आहे. लक्षात येतं का बघा, साडेचार तासाची मिनटं कशी काढायची? पहिला साडेचार म्हणजे किती काढायचं? चार आणि अर्धा तास, याला आपण साडेचार म्हणतो. मग एक तास बरोबर साठ मिनिट म्हणून चार तासाचं पहिला दोनशे चाळीस मिनटं काढून घेतलीत. मग अर्धा तासाची आपण तीस मिनटं याच्यात ॲड केलीत, म्हणजेच यांची बेरीज केली, त्याचं उत्तर दोनशे सत्तर मिनिट आलेलं आहे. पंधरा बघा, चार किलोग्राम अधिक सात किलोग्राम अधिक तीन पूर्णांक तीनशे चार किलोग्राम बरोबर किती ग्राम म्हटले. बेरीज करायची आहे, तोंडी करून बघते बघा मी. चार आणि हे किलोग्रामच आहेत, सात चार अकरा आणि तीन तेरा, सॉरी अकरा आणि तीन चौदा, चौदा किलोग्राम आणि हे वरचे तीनशे चार म्हणजे पाऊण किलोग्राम. मग चौदा अधिक काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे चौदा किलोग्राम आपण पहिला इथं लिहू. चौदा किलोग्राम आपली ह्या सगळ्या किलोग्रामची बेरीज आलेली, सात चार अकरा आणि तीन चौदा. आता तीनशे चारचे आपण काढणार आहोत. चौदा किलोग्राम म्हणजे किती येणार? एक किलोग्राम बरोबर एक हजार. मग चौदा किलोग्राम बरोबर काय येणार आपलं? चौदा हजार ग्रॅम येणार. याच्यामध्ये आपण काय ॲड करणार आहोत? पाऊण किलोग्राम. पाऊण किलोग्राम म्हणजेच सातशे पन्नास ग्रॅम असतं. पाऊण भाग, एक हजारचा पाऊण भाग सातशे पन्नास. यांची बेरीज करू आपण, चौदा हजार सातशे पन्नास ग्रॅम. आपलं उत्तर आलं आहे चौदा हजार सातशे पन्नास ग्रॅम. चौथाचा ऑप्शन आहे बघा, तो आपला बरोबर असणार आहे. सोळा बघा, सात हजार दोनशे पन्नास या संख्येतील सात आणि पाच या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज. सातची स्थानिक किंमत काय येणार आहे आपली? सात हजार येणार आणि पाचची स्थानिक किंमत पन्नास येणार. मग सात हजार अधिक काय करावं लागणार आपल्याला? पन्नास करावं लागणार. यांची बेरीज येणार सात हजार पन्नास. उत्तर कुठं आहे? पहिला ऑप्शन आहे बघा. सतरावा बघा, तीन अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या व दोन अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्यामधील फरक किती? फरक काढताना नेहमी आपण काय करतो? वजाबाकी करतो. बघू काढून. तीन अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या, विषम संख्या कोणती येणार? मोठ्यात मोठी संख्या तीन अंकी नऊशे नव्याण्णव येतो. ही विषम संख्या देखील आहे म्हणून आपण तीच संख्या लिहिणार. आणि दोन अंकी लहानात लहान विषम संख्या, मग दोन अंकी लहानात लहान संख्या दहा येते. विषम संख्या काढायची म्हणून आपण अकरा वजा करणार यातून. तर नऊमधून एक गेला राहिले आठ, परत आठ राहिले नऊशे नऊ, म्हणजे नऊशे अठ्ठ्याऐंशी आपलं उत्तर दुसरा ऑप्शन येणार आहे बघा. अठरा बघा, तीनशे पंच्याहत्तर अधिक दोनशे पैसे अधिक चारशे पैसे बरोबर किती रुपये आहेत?
उभ्या मांडणीनं गणित सोडवू आपण. तीनशे पंच्याहत्तर अधिक दोनशे अधिक चारशे रुपयामध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला. पहिले पैसे हे आहेत, सगळे पैसे आहेत तसे पैसे लिहून घ्यायचे. पाचशे पाच, सातशे सात, चार, चार आणि दोन सहा आणि तीन नऊ, नऊशे पंच्याहत्तर पैसे आलेत आपले. याचं आता उत्तर कसं आहे बघू आपण. नऊ पूर्णांक तीनशे चार याचं कसं आपण सोडवणार, या ऑप्शनचं उत्तर कसं येणार? नऊ रुपये तीनशे चार म्हणजे हा पाऊण भाग झाला. नेहमी लक्षात ठेवायचं, एक छेद चार म्हणजे पाव, एक छेद दोन म्हणजे पा अर्धा आणि तीन छेद चार म्हणजे पाऊण. आपण काय करणार, नऊ रुपये हे पाऊण पैसे म्हणजेच काय आले रुपये, आपलं उत्तर काय आलं आहे नऊ रुपये पंच्याहत्तर पैसे. नऊशे पंच्याहत्तर पैसे म्हणजेच काय आपण याला म्हणणार नऊ रुपये पंच्याहत्तर पैसे. मग याची जर अपूर्णांकात फोड केली तर नऊ रुपये हा पाऊण भाग म्हणजेच तीनशे चार, हा ऑप्शन आपला बरोबर आहे. पुढचा बघू, नऊ पूर्णांक एक छेद चार म्हणजे काय येणार, एक छेद चार म्हणजे पंचवीस भाग आला. शंभरचा पाव भाग पंचवीस हा पाव भाग आहे. मग नऊ रुपये पंचवीस पैसे आपलं उत्तर आले का? नाही आलेलं, आपलं उत्तर नऊशे पंच्याहत्तर आले, म्हणून हा नाही. दुसरा आहे नऊ पूर्णांक एक छेद दोन, नऊ रुपये पन्नास पैसे म्हणजे एक छेद दोन हा शंभरचा पाव अर्धा भाग झाला, म्हणून आपण हा ऑप्शन आपला पण चुकीचा आहे, कारण नऊ रुपये पंच्याहत्तर आलं, ह्याचं उत्तर येतं नऊ रुपये पन्नास पैसे, नऊशे पन्नास पैसे किंवा साडेनऊ रुपये. आणि पुढचा आहे नऊशे पंच्याहत्तर पैसे. मग आपल्याला नऊशे नऊशे पंच्याहत्तर पैसे आपलं उत्तर आलेलं आहे, पण आपल्याला उत्तर कशात काढायचं आहे रुपयामध्ये. नऊशे पंच्याहत्तर इथं रुपये नाही, इथं आहे रुपये आपलं, कारण तीनशे चार हा पावभाग, नऊशे पंच्याहत्तर हे उत्तर आपलं बरोबर आहे ना, म्हणून पहिलाच ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. एकोणीस बघा, नऊ दोन शून्य चार ही संख्या शब्दात कशी लिहाल म्हटले. नऊ हजार चार चूक आहे, नऊ हजार दोनशे चाळीस, दोनशे चाळीस नाही आहे, नऊ हजार चारशे वीस, नऊ हजार चारशे नाही आहे, नऊ हजार दोनशे चार, नऊ हजार दोनशे चार हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे चौथा. वीस बघा, एका जेलपेनची किंमत अठरा आहे तर सहा जेलपेनची किंमत किती असणार? अठरा गुणिले सहा करावं लागेल, अठरा संग एकशे आठ रुपये उत्तर येणार आपलं. एकवीस बघा, सोबतच्या आकृतीतील ले रेखांकित नसलेला भाग किती म्हणले, आकृतीच दिलेली नाही आहे इथं. अशा प्रश्न एखाद्या वेळेस तुम्हाला प्रश्नपत्रिकेत आलं तर समोर आपले शिक्षक असतात, त्यांना विचारूनच असे प्रश्न सोडवत जावा, कोणताही ऑप्शन गोल करण्या अगोदर. बावीस बघा, तुम्ही सात हजार आठशे सात ही संख्या कशी लिहाल म्हटले, अंकात कशी लिहाल? तर सात हजार आहे म्हणजे चार अंकी संख्या, ही तीन अंकी आहे, ही चार आणि चार आठ अंकी नाही आहे, ही पाच अंकी आहे. आपल्याला इथंच उत्तर मिळतं. एखाद्यांना जर ल काहीच समजत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं सोडवू शकता. सात हजार म्हटलं की चार अंकी संख्या, चार अंकी संख्या ही एकच आहे म्हणून आपण इथं रोज आपण उत्तर लिहिला तरी चालेल. तरीही वाचून बघू आपण, सात हजार आठशे सात, सात हजार आठशे सात उत्तर आपलं बरोबर आहे. तेवीस बघा, खालीलपैकी कोणत्या आकृतीला चार कोन, चार शिरोबिंदू व चार बाजू असतात? तर चौरसाची आकृती तुम्हाला माहीतच आहे, चौरसाला देखील चार कोन असतात, चार कोन चार बाजू असतात. आयताला देखील चार बाजू असतात, परत चार कोन असतात. परत आपल्याला काय दिले, समभुज चौकोन, ह्याला देखील चार बाजू, एक दोन तीन चार बाजू आणि हे चार कोन असतात. म्हणजे ऑप्शन आपला काय येणार, चौथा सर्व पर्याय बरोबर हा ऑप्शन आपला येणार आहे. पुढचा बघू प्रश्न आपण चोवीसावा बघा, सहाशे एकोणतीस अधिक एकशे चोवीस बरोबर किती म्हटले. बेरीज करायची आहे, उभ्या मांडणीने आपण सोडवू. सहाशे एकोणतीस अधिक काय करायचं आहे, एकशे चोवीस, नऊ आणि चार तेरा, हातच्या एक पाच आणि हे सात, सातशे त्रेपन्न. सातशे त्रेपन्न आपला उत्तर कुठे आहे बघा, दुसरा ऑप्शन आहे सातशे त्रेपन्न. पंचवीसावा प्रश्न बघा, जर एका वहीचे वजन अडीचशे ग्राम असेल तर अशा सहा वह्यांचे वजन किती किलोग्राम होईल म्हटले. किलोग्रॅममध्ये काढायचं आहे, ग्रॅममध्ये दिले. हा पण प्रश्न नेहमी असे प्रश्न वाचताना काय काढायला सांगितले हे पहिला बघायचं. आपण करून बघूया. अडीचशे गुणिले आपल्याला सहा करावे लागेल. अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास गुणिले सहा, सहा शून्य शून्य सहा पंचे तीस, हातच्या तीन, सहा दोन्ही बारा आणि तीन, बारा आणि तीन पन आपण अडीचशे गुणिले सहा केल्यानंतर आपलं पंधराशे ग्रॅम हे उत्तर येतं बघा. तर पंधराशे ग्रॅम म्हणजे काय बघायचं आहे आपल्याला, प्रश्न काय आहे, किलोग्रॅममध्ये काढायचं आहे. पंधराशे ग्रॅम पहिला ऑप्शन आहे, उत्तर बरोबर आहे, पण आपल्याला उत्तर कशात काढायचं आहे, किलोग्रॅममध्ये. दुसरा आहे, ह्या ऑप्शन आपला नसणार आहे. दुसरा आहे दोन पॉईंट पाच किलोग्राम. आपलं पंधराशे आले म्हणजे एक पॉईंट पाच किलोग्राम हे उत्तर येतं, पण दोन पॉईंट पाच किलोग्राम हे येत नाही. तिसरा आहे बघा एक पूर्णांक एक छेद दोन किलोग्राम. एक छेद दोन म्हणजे किलोग्रामचा अर्धा भाग, ज्याला आपण पाचशे किलोग्राम म्हणतो किंवा अर्धा किलोग्राम, एक किलोग्राम आणि हे अर्धा, हा ऑप्शन आपला बरोबर आहे. पर्याय दोन व तीन म्हणजे दुसरा ऑप्शन दोन व तीन असा आहे, पण दुसरा ऑप्शन आपला आलेला नाही म्हटलं तिसरा ऑप्शन आपला बरोबर आहे, म्हणून हाच ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. याचं उत्तर एक किलोग्राम म्हणजे एक हजार आणि हे पाचशे किलोग्राम म्हणजे पंधराशे किलोग्राम. सोळा बघ सव्वीस बघा, जर आठ हा अंक शतकस्थानी असेल तर त्याची स्थानिक किंमत किती म्हटले. शतकस्थानी विचारले, आठ शतकस्थानी म्हणजेच आठचं आठशे स्थानिक किंमत येणार आहे. चौथा ऑप्शन आहे बघा आपला. सत्तावीसा बघा, खालीलपैकी कोणती चार अंकी मोठ्यात मोठी समसंख्या आहे म्हटले. समसंख्या काढताना आपल्याला काय करायचं आहे, एकक स्थानी आपली शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणता अंक असेल तर तो आपण समसंख्या समजतो. पहिला ऑप्शन बघा नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे. इथं नऊ आहे म्हटले ही विषम संख्या आहे, इथं आठ आहे, इथं आठ आहे, इथं आठ आहे. आता ह्या तिन्हीमध्ये जर बघितले तर ही संख्या खूप लहान आहे. नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आणि नऊ हजार आठशे अठ्ठ्याण्णव, आठशे आणि नऊशे यांच्यामधला फरक लक्षात येतोय आपल्याला, म्हणून नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही समसंख्या देखील आहे आणि मोठ्यात मोठी देखील समसंख्या आहे. अठ्ठावीस बघा, तीनशे चव्वेचाळीस सफरचंदापैकी करीनाने दोनशे तीन सफरचंदे गरजू लोकांना वाटली तर करीनाकडे किती सफरचंदे राहतील म्हटले. आता काय करायचं आहे, शिल्लक राहतील विचारले म्हणजे वजा करायचं. तीनशे चव्वेचाळीस वजा दोनशे तीन केलं तर आपल्याला उत्तर काय येतं बघा, एक, चारमधून चार आणि तीनमधून दोन गेले राहिले एक, म्हणजे एकशे एक्केचाळीस आपली सफरचंदे करीनाकडे शिल्लक राहणार आहेत. ऑप्शन क्रमांक पहिला आहे बघा. एकोणतीस बघा, अंकिताने पेन्सिल विकत घेतली ज्याची किंमत चौदा रुपये होती, तर अशा आठ पेन्सिलची किंमत किती विचारले. चौदा गुणिले आठ करावं लागेल, एकाची दिले आठ पेन्सिलची काढायची आहे, चौदा आठे एकशे बारा रुपये उत्तर येणार. तीस बघा, एकवीस गुणिले त्रेचाळीस बरोबर त्रेचाळीस गुणिले चौकोन असेल तर चौकोन बरोबर किती, म्हणजे चौकोनची किंमत काय येणार. ह्या दोन्हींचा गुणाकार करून जे उत्तर येतं तेच पुढच्या संख्येचा देखील करून उत्तर आलं पाहिजे, म्हणजेच काय याचीच उलट इथं करायची असते. त्रेचाळीस गुणिले आपल्याला इथं एकवीस लिहावं लागेल. एकतीस बघा, जर लहानात लहान सॉरी एकवीस हा आपला चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे. एकतीसावा प्रश्न बघा, जर लहानात लहान चार अंकी संख्येतून एक वजा केला तर तुमचे उत्तर काय येईल. तर लहानात लहान चार अंकी संख्या कोणती, पहिला आपण लहानात लहान एक अंकी संख्या म्हणजे एक राहिली, दोन अंकी संख्या आपली दहा येते, तीन अंकी संख्या आपली शंभर येते, मग चार अंकी संख्या आपली काय येणार, एक हजार येणार. त्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, फक्त वजा करायचं आहे एक. दहामधून एक गेले राहिले नऊ, परत हच्च्याला परत ह्याला दहा समजायचं, परत नऊ राहतात, परत हच्च्याला परत ह्याला दहा समजायचं, दहामधून एक गेले राहिले नऊ आणि ह्या एकमधून एक गेले राहिले शून्य, नऊशे नव्याण्णवला. तर नऊशे नव्याण्णव ही संख्या आपली काय आहे बघायची, मोठ्यात मोठी चार अंकी संख्या आहे का, नऊशे म्हटले म्हणजे तीन अंकी संख्या आहे, हा ऑप्शन नाही. दुसरा बघा, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या हा ऑप्शन आहे आपला, नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी देखील संख्या आहे. तिसरा बघा, लहानात लहान तीन अंकी संख्या, लहानात लहान तीन अंकी संख्या आपली शंभर येते, हा पण नाही. मोठ्यात मोठी दोन अंकी, दोन अंकी तर आपली नाहीच आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा आहे नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या आहे. पुढचा बघा प्रश्न, पाणी वाहून नेणाऱ्या पाईपचा आकार कसा असतो. आता पाईप तुम्हाला माहीतच असेल, पाईप हा आयताकृती नसते, शंकूसारखा देखील नसतो, लंबवृत्तीसारखा मात्र असतो, म्हणजे पाईपचा आकार तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तेहतीस बघा, एकशे सात अंश छेद दोनशे तीन असणारा अपूर्णांक लिहा. एकशे सात बघायचा आहे, एकशे सात आपल्याला एकाच इथं दिसतंय, पण छेद दोनशे तीन इथंच आहे बघा, म्हणजे दुसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. चौतीस बघा, आठ तीन शून्य ही संख्या शब्दातल्या तीन अंकी संख्या आहे, आठशे तीस इथंच आपण म्हणतो बघा, आठ हजार तीस नाही आहे, आठशे तीन नाही आहे, त्र्याऐंशीशे हे पण नाही आहे, त्र्याऐंशीशे आहे, त्र्याऐंशीशे आहे असं कसं आपण म्हणू शकतो. आता त्र्याऐंशीशे म्हणले म्हणजेच काय, त्र्याऐंशी गुणिले आपण काय करणार मग शंभर करणार, म्हणजेच काय वरच्या दोन शून्य आणि त्र्याऐंशी के त्र्याऐंशी, त्र्याऐंशीशे नाही आहे, सॉरी त्र्याऐंशीशे हे उत्तर येतच नाही आहे, आठशे तीस ही संख्या शब्दात लिहा म्हटले म्हणजे यापैकी नाही, हा ऑप्शन आपला येणार आहे. पस्तीस बघा, एका वायरची लांबी सव्वा चार मीटर आहे तर ती लांबी तुम्ही सेंटीमीटरमध्ये कशी लिहाल म्हटले. सव्वा चार मीटर म्हणजे काय पहिला ते बघू आपण. सव्वा चार लिट सॉरी मीटर म्हटले, सव्वा चार मीटर. आता याला काय म्हणणार आपण, चार आणि सव्वा कशाला म्हणतो आपण, पाव भागाला सव्वा म्हणतो, म्हणजे चार आणि पाव मीटर याच्या हे उत्तर असणार आहे. तर सेंटीमीटरमध्ये काढायचं आहे. चारची किंमत किती येणार, एक सेमी एक मीटर बरोबर शंभर सेमी येतं, मग चार मीटर बरोबर चारशे सेमी येतं, प्लस आपण पाव भाग शंभरचा पाव भाग हा पंचवीस असतो, म्हणून चारशे पंचवीस काय येणार आपलं सेमीमध्ये उत्तर येणार चारशे पंचवीस. तर इथं देखील कसं दिलं आहे बघा, चार पूर्णांक एक छेद दोन पहिला ऑप्शन आहे. एक छेद दोन म्हणजे काय झाला, हा अर्धा भाग झाला, अर्धा म्हणजे शंभरचा अर्धा भाग पन्नास येतो, मग चार पॉईंट किंवा चार पॉ चारशे पन्नास सेमी येतं. आपलं उत्तर काय आलं, चारशे पंचवीस सेमी आले. मग हा ऑप्शन आपला येणार नाही. दुसरा आहे बघा चारशे पन्नास सेमी, याचंच ऑप्शन हा म्हणजे याच प्रश्न उत्तर ऑप्शनचं ऑप्शनसारखाच हा ऑप्शन आहे, हा पण नाही आहे. चारशे पंचवीस सेमी आपलं उत्तर आलेलं आहे. आणि शेवटचा आहे चारशे पंच्याहत्तर म्हणजे पाऊण आहे, याच्यात चार आणि पाऊण पण आपला उत्तर आले चारशे पंचवीस सेमी. तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. छत्तीस बघा, नऊशे शहात्तर ही संख्या कशी अंकात कशी लिहाल म्हटले. नऊशे म्हणजे तीन अंकी, या दोन संख्या आहेत बघा, नऊशे शहात्तर इथं आहे आणि नऊशे सदुसष्ट आहे. चौथा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे नऊशे शहात्तर. सदतीस बघा, दोनशे दहा ते दोनशे वीस या संख्यांमधील विषम संख्यांची बेरीज किती. आता दोनशे दहापासून दोनशे वीसपर्यंत लिहायचे. आपण संख्या लिहून घेऊ. दोनशे दहा ही समसंख्या आहे, दोनशे अकरा येते बघा, परत दोनशे तेरा येते, दोनशे पंधरा येते, सॉरी दोनशे पंधरा येते, दोनशे सतरा येते, दोनशे एकोणीस येते आणि कितीपर्यंत दोनशे वीसपर्यंतच काढायचे आहे. दोनशे वीस समसंख्या आली. आता ह्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. बघू करून बेरीज, नऊ आणि सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस आणि एक पंचवीस. ह्याच्या आपला दोन आले आहेत बघा, पंचवीसचा ह्याच्या दोन आला आहे, एक दोन तीन चार पाच आणि हे दोन सात. परत ह्यांची बेरीज करून बघा, दोन दोन चार सहा आठ दहा म्हणजे एक हजार पंच्याहत्तर आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक दुसरा आहे बघा, तो बरोबर. अडतीसावा प्रश्न आहे बघा, दोनशे बावीस या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतील? सॉरी दोन हजार बावीस आहे. आता दोन हजार बावीस फेब्रुवारी महिन्यातले विचारले की लक्षात घ्यायचं पहिला लीप वर्ष आहे का नाही ते चेक करून घ्यायचं. आपण दोन हजार बावीसला काय करायचं मग चारने भागून बघू, चार एके चार, चार पंचे वीस, दोनला भाग जात नाही म्हणून शून्य, परत चार पंचे वीस, इथं बाकी दोन राहते बघा, म्हणजे याला निशेष भाग जात नाही म्हणून तो काय झाला, हे लीप वर्ष नाही आहे, साधं वर्ष आहे. मग साध्या वर्षात किती दिवस असतात फेब्रुवारी महिन्यात, अठ्ठावीस दिवस, म्हणून चौथा ऑप्शन बरोबर आहे ना. एकोणचाळीस बघा, अकरा पूर्णांक एक छेद चार रुपये बरोबर किती पैसे म्हटले. आता एक छेद चार म्हणजे काय, अकरा पूर्णांक एक छेद चार रुपये म्हटले. एक छेद चार म्हणजे पावभाग झाला रुपयाचा. आता अकरा रुपये बरोबर किती, एक रुपये बरोबर शंभर पैसे. मग अकरा रुपये बरोबर काय येणार आपले, अकराशे पैसे येणार. आणि हा पावभाग म्हणजेच काय झालं, त्याच्यात आपण पंचवीस ॲड करणार. पावभाग शंभरचा पंचवीस येतो, मग याचं उत्तर येतं अकराशे पंचवीस पैसे आपलं उत्तर येतं. पैशात उत्तर विचारले म्हणून पैशातच काढलं. अकराशे पंचवीस कुठं आहे बघा, तिसरा ऑप्शन आहे आपला अकराशे पंचवीस पैसे. चाळीस बघा, दोन हजार अधिक पाचशे अधिक तीन दशक बरोबर दशक काढायचे आहेत. दोन हजार बघा मी मान्य करते, दोन हजार अधिक काय केलं आपल्याला पाचशे करायचे आहेत, अधिक तीन दशक दिले. तीन दशक म्हणजे काय, दशक म्हणजे दहा आणि तीन म्हणजे काय आपण इथं गुणुले तीन करणार. मग ह्यांची ह्यांचा गुणाकार केल्यानंतर आपलं उत्तर येतं तीन दशक म्हणजे तीस येतं. यांची बेरीज करून बघू आपण, पंचवीसशे तीस येतात. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, दशकमध्ये उत्तर काढायचं आहे. मग पंचवीसशे तीसला आपण काय करणार, दशकनं भागणार. दहा हजार भागलं तर आपलं उत्तर काय येते बघा, दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, राहतात इथं पाच, परत दहा पाचशे पन्नास, राहतात इथं तीन, परत दहा त्रिक तीस, म्हणजे दोनशे त्रेपन्न दशक आपलं उत्तर आलं. या पद्धतीनं सोडवायचं आहे बघा. पहिला यांची बेरीज करायची, तीन दशक काय दिले म्हणून आपण इथं तीस लिहिले. दशक काढण्यासाठी बेरीज करून आलेलं उत्तराला आपण दहानं भागलं, त्याचं उत्तर आपलं दोनशे त्रेपन्न दशक आलेलं आहे. दोनशे त्रेपन्न दुसरा ऑप्शन आहे बघा. एक्केचाळीस बघा, दोनशे शहात्तर वजा त्रिकोण बरोबर एकशे चौतीस असेल तर त्रिकोण बरोबर किती. तर दोनशे शहात्तरमधून आपल्याला काय करायचं आहे, एकशे चौतीस वजा करायचे आहेत. बघू करून, सातमधून तीन गेले राहिले चार, दोनमधून एकशे बेचाळीस उत्तर येतं. ऑप्शन क्रमांक तिसरा आहे बघा. बेचाळीस बघा, मोठ्यात मोठी तीन अंकी समसंख्या व लहानात लहान तीन अंकी समसंख्या यांची बेरीज करायची आहे. तर मोठ्यात मोठी तीन अंकी समसंख्या काढायची आहे. पहिला मोठ्यात मोठी संख्या कोणती, नऊशे नव्याण्णव येते, पण समसंख्या काढायसाठी आपण नऊशे अठ्ठ्याण्णव घेणार. आणि काय आहे, लहानात लहान तीन अंकी समसंख्या. लहानात लहान तीन अंकी समसंख्या म्हणजे काय, तीन अंकी समसंख्या ही पहिला तीन अंकी सम संख्या ही शंभरच येते आणि ही समसंख्या देखील आहे. यांची बेरीज करून बघू, एक हजार अठ्ठ्याण्णव येते बघा, एक हजार अठ्ठ्याण्णव दुसरा ऑप्शन आहे. त्रेचाळीस बघा, खालीलपैकी कोणती संख्या विस्तारित रूपामध्ये पन्नास अधिक चार हजार अधिक दोन अधिक सहाशे अशी लिहितात म्हटले. काय करायचं आपण, विस्तारित रूप आहे, पहिला मोठ्यात मोठी संख्या घ्यायची, चार हजार अधिक दोन अधिक सहाशे असं म्हटले म्हणजे चार हजार सहाशे बावन्न, चार हजार सहाशे बावन्न तिसरा ऑप्शन आहे बघा, चार हजार सहाशे बावन्न हा आपला ऑप्शन बरोबर असणार आहे. चव्वेचाळीस बघा, खालीलपैकी कोणता अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांकाच्या गटात बसत नाही. अंशाधिक म्हणले अठ्ठ्याहत्तर छेद एक एकसष्ट हा अंशाधिक नाही आहे, एकसष्ट छेद त्र्याहत्तर हा पण नाही आहे, एकशे चार छेद एक्क्याण्णव हा आहे, एकोणपन्नास छेद सदतीस हा पण आहे, अंशाधिक बसत नाही म्हटले.
अठ्ठ्याहत्तर हा बसतो, सॉरी मग मी सांगताना चुकी झाला, अठ्ठ्याहत्तर हा अंशाधिकमध्ये बसतो, फक्त हा बसत नाही बघा. त्र्याहत्तरपेक्षा एकसष्ट हा अंश लहान आहे म्हणून एकसष्ट छेद त्र्याहत्तर हा आपला बसत. पंचेचाळीस बघा, दोनशे चौऱ्याऐंशीपेक्षा किती जास्त म्हणजे पाचशे सत्त्याण्णव म्हणले. जास्त म्हणजे बेरीज करायची. दोनशे ते चौऱ्याऐंशीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्लस करून बघायचं आहे. पहिला ऑप्शन आपण करून बघितला काय बघा, चार आणि तीन सात, इथंच बेरीज करून बघायची, चार आणि तीन सात, आठ आणि एक नऊ येते बघा, आणि तीन आणि दोन पाच, म्हणजेच पहिलाच ऑप्शन आपला बरोबर आहे तीनशे तेरा. दोनशे चौऱ्याऐंशीमध्ये तीनशे तेरा मिळवले तर पाचशे सत्त्याण्णव आपलं उत्तर येतं. शेहेचाळीस बघा, सोबतच्या आकृतीमध्ये कि आकृतीमध्ये किती उभ्या रेषा आहेत? उभ्या रेषा मोजायच्या आहेत, आहेत तशा मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, उभ्या रेषा आहेत नऊ, म्हणून ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर येणार. सत्तेचाळीस बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येमध्ये सहा या अंकाची स्थानिक किंमत सहाशे येते? सहाशे म्हणजे तो शतकस्थानी अंक पाहिजे. आता इथं बघा एकक दशक शतक, पहिल्याच ऑप्शनमध्ये आपल्याला सहा शतकस्थानी आलेला आहे म्हणजे हाच ऑप्शन आपला बरोबर आहे. अठ्ठेचाळीस बघा, सात आठवडे म्हणजे किती दिवस? आता किती दिवस काढायचे आहेत? एक दिवस बरोबर एक आठवडा बरोबर सात दिवस येतात, मग सात आठवड्यांचं सात गुणिले सात केलं तर एकोणपन्नास दिवस येतात. दिवस विचारलेत म्हणून दिवस आपले उत्तर आलं. एकोणपन्नास बघा, पाच नऊ शून्य तीन ही संख्या शब्दात कशी लिहाल म्हटले, चार अंकी संख्या आहे पाच हजार नऊशे तीन, कुठं आहे बघा पाच हजार नऊशे तीन, दुसरा ऑप्शन आहे आपला, तो आपला बरोबर असणार आहे. पन्नास बघा, जर स्टार चौकोन बरोबर सात असेल तर चौकोन गुणिले चौकोन किती, म्हणजेच एका चौकोनची किंमत सात दिले तर सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास, तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, खरंच जर तुम्हाला माझे हे सोल्युशन समजलं असेल, आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.